नमस्कार मंडळी, चव वाढवणारी गावाकडची चुलीवरची आज भाकरी मी बनवणार आहे. त्यासाठी इथं मी चाळणीमध्ये ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, ते चाळून असं घेतलेलं आहे. चाळून घेतल्यानंतर थोडं थोडं पाण्याचा वापर करून मी इथं चांगलं घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि त्याच्यात मी बघू शकते व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असा गोळा करून घ्यायचा. तुम्हाला जेवढी भाकरी लहान मोठी पाहिजे तेवढा तुम्ही गोळा घेऊ शकता. बघू शकता अशा पद्धतीने मी गोळा घेतलेला आहे आणि पळपोटावर ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता ती मी भाकरी थापून घेणार आहे. भाकरी थापून झालेली आहे. जास्त जाड पण नाही भाकरी थापायची आणि जास्त पातळ पण नाही भाकरी टाकायची. आणि बघू शकता असा तवा तापलेला आहे, चुलीवर ठेवलेला होता अगोदरच, त्यामुळं तापलेला आहे. आता भाकरी टाकून घेऊया आणि पाणी लावून घेऊया. सगळीकडून असं पाणी लावून घेतलेलं आहे आणि 2 मिनिटांनी एक पलटी मारून घेऊया. बघू शकता छान अशी भाकरी पचलेली आहे. चुलीवरचा जाळ हा मध्यमच ठेवायचा, जास्त पण नाही जाळ ठेवायचा. जास्त जाळ ठेवला तर भाकरी करपून जाईल आपली, त्यामुळं जास्त नाही ठेवायचा. बघू शकता एक 5 मिनिटांनी भाकरीला पलटी करून घेतलेली आहे. छान अशी खालच्या साईडून भाजलेली आहे. आता आपण पालती टाकूया तव्यावर. बघू शकताय किती आपण जरी इस्त्यावर भाजली तरी पण चालेल. आणि मी इथं वरच टाकलेली आहे तव्यावरच. पण खरंच खूप चुलीवरची भाकरी खरंच खूप भारी लागते. तुम्ही जरी नवीन जरी भाकरी शिकत असाल तरी पण ही नवीन जरी असला तरी तुम्हाला ही भाकरी टाकायला जमेल. खरंच खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भाकरी कशी झालेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.